एक नवीन कविता मी आपल्यापुढे सादर करते. कवितेचं नाव आहे आणि मी पळून गेले. आणि मी पळून गेले. शाळेच्या खिडकीतून तो मला पहिल्यांदा दिसला. भिरभिरते सोनेरी केस नि सोनेरी गाडी बघून पक्का मनात बसला. मी पाहते पाहून थोडा टाईटच झाला. माझ्या मैत्रिणीसोबत बोलू लागला. मग मी त्या मैत्रिणीला गाठले, तिच्याकडून सारे डिटेल्स घेतले. आता तोही उत्सुक होता मला भेटायला. कुठं लक्ष लागतंय अभ्यास करायला. बारावी आहे, घरातले सारे सांगायचे. मी मात्र पुस्तकातून चिठ्ठ्या वाचायचे. त्याची अलंकारिक भाषा अभ्यासक्रमापेक्षाही गोड वाटली. त्याच्या भेटीची ओढ मनात दाटली. भेटीसाठी एकांत शोधू लागलो. कुणी पाहू नये म्हणून आम्हाला दूर दूर जाऊ लागलो. गाठीभेटी थोड्या वाढवू लागलो. आता प्रेम हाच अभ्यास मानू लागलो. कुठून तरी घरच्यांना कुणकुण लागली. त्यांनी मग सगळीच माहिती काढली. मी आता आंधळी बहिरी झाले. पुरती त्याच्यासाठी पागल होऊन बसले. आई वडिलांनी मला खूप समजावले. डोळ्यावरची प्रेमाची पट्टी ते काढू लागले. मी मात्र आई वडिलांना क्षुल्लक समजत होते. प्रेमाचे खरे दुश्मन हेच आहेत असे मानत होते. मैत्रिणीचा शेवटचा संदेश आला, पळून जा ना त्यापेक्षा. तिनं रिझल्टच लावला. कोणाची वाट पाहतेस? निर्णय घेऊन टाक. अगं कोणाची वाट पाहतेस? निर्णय घेऊन टाक. लग्न झाल्यावर सगळे स्वीकारतात. आता पुढचे पाऊल टाक. काय सांगू मी आता, पळूनच गेले. घरातले दागदागिने सोबतीला घेतले. मुंबई पुणे पालथे दोघांनी केले. त्याने मात्र सोबत काहीच नव्हते आणले. जवळची शिदोरी संपून गेली. माघारी फिरण्याची विनवणी मग मीच त्याला केली. तोही आता तयार झाला. स्वप्नांच्या दुनियेतून फिरून माघारी आला. त्याच्या घरात माझे पहिले पाऊल पडले. मी तर आता पुरते पुरते हादरले. वास्तव थोडे विचित्र वाटले. आई वडिलांचे घर तेव्हा आठवले. असू दे, घरात काय आहे, प्रेमाने घर बांधूया मनाने घेतले. पोलीस आले, घरचे आले, मला त्यांनी खूप समजावले. मी मात्र सांगून टाकले, तुमचे माझे नाते संपले.
दिवस आता लोटू लागले, दिवस आता लोटू लागले. मी घरचे सारे सारे करू लागले. पैसा घरात पुरेना म्हणून आता खुरपायला जाऊ लागले. परतीचे दोर तुटले होते, काम करून मी पिचले होते. अर्धवट शिक्षण माझे, आता दोन पोरांची माय होते. सोनेरी केसांचा सोनेरी गाडीतला तो केवळ मित्रांच्या जीवावर सजला होता. शायनिंग करण्यासाठी कर्जबाजारी झाला होता. व्यसन होते गुटख्याचे, व्यसन होते गुटख्याचे, बोंबलत फिरायचा. चांगली मुलगी पटवली, सगळ्यांना सांगायचा. शिक्षण नव्हते त्याचे, तोही बिगारी झाला. दारू पिऊन घरी आता रात्री येऊ लागला. मारझोड करून शिव्या द्यायचा. माझ्याच आईवडिलांना तो दुष्ण द्यायचा. कशी काय चुकले मी? अहो कशी काय चुकले मी? मी मनाला विचारायचे. नातेवाईक दिसले की शर्मेनं मान खाली घालायचे. कशाची गडबड झाली होती मला? आई वडिलांनी दिलं असतं की लग्न लावून. मनाला हिनवायचे, खरंच खूप चांगले झाले असते, मैत्रिणींना सांगायचे. माझ्या त्या मैत्रिणीसमोर माझी कैफियत मांडली. ती बर का मैत्रिणी, जी मैत्रीण प्रेम कर म्हणायला पुढं होती ती माझी मैत्रीण. माझ्या त्या मैत्रिणीसमोर माझी कैफियत मांडली. तिनं सांगितलं, तुझं तर बरं आहे ग, तुझा फक्त गरीब आहे, माझा तर दोन लेकराचा ऑलरेडी बाप आहे. काय या मुलींचं करायचं सांगा? कशा शिकवायच्या मुली? स्वातंत्र्य द्या म्हणता तुम्ही, आई वडिलांचं कुठं मग चुकलं? मुलीला तळ हाताप्रमाणे जपलं. का भुलतात या आणि का फसतात या? अहो का भुलतात या आणि का फसतात या? भूल थापांना का बळी पडतात या? मुलींनो, अभ्यास थोडा प्रेमाचाही करा. मुलींनो, अभ्यास थोडा प्रेमाचाही करा, कारण तोच तर उपयोगी पडणार खरा. आई वडील आहेत आपले, आई वडील आहेत आपले, चांगलेच करणार. साजेसा वर ते तुम्हाला शोधणार. प्रेम हे सगळंच नसतं, दोन तीन वर्षांनी समजू लागतं. प्रेम करा उघड्या डोळ्यानं, आंधळं प्रेम टिकत नसतं.
तुमच्या या वागण्याने चांगल्या मुलींना शिकायला मिळणार नाही. अहो, तुमच्या या वागण्यानं चांगल्या मुलींना शिकायला मिळणार नाही. तुमच्याच या आदर्शानं त्यांच्या स्वप्नांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी एवढंच सांगते मुलींनो, प्रेमाची झापडं तुम्ही काढून घ्या. अहो, प्रेमाची झापडं तुम्ही काढून घ्या. या वयात फक्त आणि फक्त शिक्षण घ्या. उज्ज्वल भविष्य आणि नोकरी हेच आपलं पहिलं प्रेम. उज्ज्वल भविष्य आणि नोकरी हेच आपलं पहिलं प्रेम. नाहीच होणार मग आपली गेम, नाहीच होणार मग आपली गेम. धन्यवाद.